नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एक नवीन जी आर आलेला आहे. तो जी आर म्हणजे काय आहे आणि कशा प्रकारे शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे नवीन पद्धतीने पैसे मिळणार आहे याच्या संदर्भातलं एक नवीन अपडेट आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे हा अनुदान किंवा ही योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहे. शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मानधन देणारी योजनेची अंमलबजावणी करत असताना महसूल विभागाच्या माध्यमातून ग्राम ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून केली जात आहे आणि हेच आता मार्ग त्यांनी कृषी विभागाकडे देण्यात आलेले आहे. आणि यातूनच वरती म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये कृषी अधिकाऱ्याच्या नावे अकाउंट खोलण्यासाठी एक नवीन जी आरच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे या योजनेची अंमलबजावणी करत असताना प्रशासकीय खर्चाची जी तरतूद आहे ते तरतूद या खात्यामधून करता येणार आहे. याच्यासाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी अर्थात राज्यातील चौथ्या जिल्ह्यासाठी चौतीस खाते आणि एक सेंट्रलाइज राज्यासाठी एक खातं असं खालील खातं खोलण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये सतरा मे दोन हजार चोवीस रोजीचा मित्रांनो हा जी आर आहे. यामध्ये बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी बँक खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये आता बघूयात आपण शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना संदर्भ क्रमांक एक व तीन अन्वये सुरू केली आहे. सदर योजनेसाठी केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या सविस्तर मार्गदर्शक सूचनानुसार संदर्भ क्रमांक सहा अनिवार्य म्हणजेच आयुक्त कृषी यांच्या स्तरावर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजने योजनेच्या धर्तीवर एक सदर योजनेसाठी राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणार आहे. प्रकल्प संनियंत्रण कक्षच्या खर्चासाठी एक अशी दोन स्वतंत्र बचत खाती Central Bank of India Pune या बँकमध्ये उघडली आहेत. सध्याची स्थिती कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक दहा अन्वये सदर योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाकरता जिल्हा स्तरावर योजनेचे प्रशासकीय निधीसाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे चौतीस जिल्ह्यासाठी चौतीस स्वतंत्र बचत खाती आणि आयुक्त कृषी यांच्या स्तरावर सदर योजने अंतर्गत अपात्र लाभार्थ्याकडील प्रस्ताव रक्कम जमा करण्यासाठी एक स्वतंत्र बचत खातं उघडण्यासाठीचा एक प्रस्ताव शासन सादर केला शासनाने सादर केला होता. सद सदरचा प्रस्ताव शासनाच्या विचारधारणीत होता. त्यास अनुसरून खालीलप्रमाणे काही शासन निर्णय पण त्यांनी निर्गमित केलेले आहे. हे बघा, यामध्ये बघू शकतो आपण केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकरता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांचे नावे जिल्हा स्तरावर stray Central Bank of India या बँकमध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे चौतीस जिल्ह्यासाठी चौतीस स्वतंत्र बचत खाते उघडण्यासाठी पण मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरं एक यामध्ये पण हे पण आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जिल्हा स्तरावर योजनेच्या प्रशासकीय निधीसाठी उघडण्यात येणाऱ्या बचत खात्यातील रकमेचा वापर हा त्यांच्या प्रयोजनार्थ करण्यात यावा. सदर खात्यासाठी मेकर म्हणून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयातील लेखधारिक हे असतील आणि चेकर म्हणून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे देखील असतील. तर मित्रांनो, यामध्ये सदर बँकचे खाते केल्यास त्यामध्ये शिल्लक रकमेचा ताळमेळ घेऊन अखर्चित रक्कम योग्य त्या शासन लेखकाला तत्काळ जमा करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहील. तर मित्रांनो, सदरून बँक खात्याचं नियंत्रण, लेखपरीक्षण व ताळमेळ बाबत वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे निदर्शन सूचनेचे का काटकोरपणे पालन करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा शासन निर्णय होता आणि यामध्ये पीएम किसान योजनेच्या एक नवीन मान्यता यामध्ये दिलेली आहे, ती म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी बँक खाते उघडण्यास यामध्ये मान्यता दिलेली आहे. ती मान्यता अशा प्रकारे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.